तर जय शिवराय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार, मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार, नाद करू नका आज वाघाचा हो, नाद करू नका आज वाघाचा, जिथं घुसतं या मराठ्याचं पोर, छापा पडतो या ढाण्या वाघाचा. तर या गाण्याप्रमाणेच आता मर्द मराठ्याच्या पोराचा नाद करू नका, कारण की मर्द मराठ्याचं पोर जिथं जाईल तिथं छापा पाडतंय. आणि ह्याचंच आपल्याला अत्यंत एक महत्त्वाचं उदाहरण बघायला मिळतंय की आता होणार आहे ती Mumbai ची महासभा. तर ह्या महासभेसाठी मर्द मराठ्याचं पोर म्हणजेच मराठ्यांचा ढाण्या वाघ manojjarange patil हे आपल्याला Mumbai कडे रवाना होताना बघायला मिळतील. तर एका महिन्यापासून चालू झालेला हा गरजवंत marathyanchaladha हा इतका मोठा झाला की सरकारला सुद्धा आवरेना. तर एका महिन्यापासून चालू झालेला हा गरजवंत marathyanchaladha हा इतक्या दिवसांवर येऊन ठेपलाय. सरकारलाही वाटलं की काही दिवसात हा विषय मागं पडेल, पण manojjarange पाटलांनी गाठी भेटीचा दौरा जो सुरू केला त्या गाठी दौटी गाठी भेटीच्या दौऱ्यानं त्या सभेचा वेग वाढला आणि maratha समाजाला आरक्षण मिळण्याबाबत maratha समाजाचं एकत्र येऊन हे मोर्चात सहभागी होणं ते सुद्धा आता सरकारला कठीण होऊ लागलंय. कारण की manojjarange patil यांना मिळणारा maratha समाजाचा जो पाठिंबा आहे तो भयंकर मोठा झालेला आहे आणि आता कोटींन maratha Mumbai कडे रवाना होता आपल्याला बघायला मिळतोय. तर आता बीड अंतरवाली येथून maratha Mumbai कडे रवाना होताना आपल्याला बघायला मिळतोय. तर प्रत्येक गावागावात तिथं राहण्याची, खाण्याची आणि पिण्याची, जेवणाची सगळी सोय केली जाते. तर ही सभा जास्तीत जास्त शांतपणे पार पाडण्याचं काम हे maratha समाजाचे समन्वयक manojjarange patil यांचा इशाराही बघायला मिळतोय आपल्याला. तर हे इतका मोठा लढा करणं हे काय सोपी गोष्ट नव्हती आणि हा इतका मोठा लढा इतके दिवस चालू ठेवणं हे काही जोक नाही. आपण बघत असताना अजून ट्रेंडिंग विषय काही घेचाल तर लगेच मागं पडतात, पण हा मराठ्यांचा विषय इतके दिवस ट्रेंडिंगवर ठेवणं हे काय सोपं काम नाही आणि हे इतकं महत्त्वाचं आणि जास्तीत जास्त मोठं काम हे करतायत म्हणजेच manojjarange patil, त्यांच्या कार्यास माझाही सलाम. आणि Mumbai ला रवाना होताना हे maratha आपल्याला बघायला मिळत आहेत. तर सगळ्यांना एकच विनंती आहे, जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं maratha समाजासाठी सहकार्य करा. तुम्हाला जिथं पण काय कमी पडेल तिथं maratha समाज नक्कीच उभा राहील, अशी सुद्धा manojjarange पाटलांची भूमिका आपल्याला बघायला मिळते. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा महा मोठाच्या मोठा पुतळा आपल्याला या Mumbai कडे जाणाऱ्या वारीत ही सहभागी झालेला दिसतोय आणि या पुतळ्याचंही नियोजन केलेलं आहे की Mumbai कडे नेण्याचं. तर या maratha समाजाला मिळाला तितकाच प्रतिसादही मोठा आहे आणि त्यांच्या कार्याला सुद्धा तोडच नाही या जगात. वर्ल्ड ऑफ गिनीज बुक यात सुद्धा manojjarange पाटलाची नोंद झालेली आपल्याला बघायला मिळते, काय कारण की त्यांच्या सभेला इतकी प्रचंड गर्दी होती की आतापर्यंत कुठल्याच नेत्याला किंवा कशालाच सभेला इतकी गर्दी नव्हती. तर खरंच manojjarange पाटलाच्या कार्यास माझा मानाचा सलाम. आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.